पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज अरबी समुद्रात भूमिपूजन होणार आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहतील, तर मोदींसोबत मुख्यमंत्र्यांसह अनेक मान्यवर हे उपस्थित राहणार आहेत. दुपारी 2:30 वाजता पंतप्रधान राजभवन इथून निघून भूमिपूजनाच्या स्थळी पोहोचणार आहेत, तर दुपारी भर समुद्रात पंतप्रधान शिवस्मारकाचं भूमिपूजन करतील. शिवस्मारकाचं भूमिपूजन झाल्यानंतर पंतप्रधान पुन्हा राजभवनाला येतील आणि तिथून ते बीकेसीला जाणार आहेत. बीकेसीमध्ये दुपारी मेट्रोचं भूमिपूजन करण्यात येईल, तर याच ठिकाणी शिवस्मारक आणि मेट्रो 3 वर पंतप्रधान भाषण करतील. राज्यातल्या 19 ठिकाणांवरून आलेली माती आणि पाणी एकत्र करून हा भूमिपूजन सोहळा होईल. अरबी समुद्रात शिवस्मारकाच्या भूमिपूजन सोहळ्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबरोबर फक्त 6 जण जाणार आहेत. भूमिपूजन आणि जलपूजनाला समुद्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्यपाल सी विद्यासागर राव, उद्धव ठाकरे, उदयनराजे आणि संभाजीराजे हे जाणार आहेत. तर याबद्दलच अधिक माहिती देण्यासाठी आणि काय नेमकी आत्ताची परिस्थिती तिकडे आहे हे आपल्याला सांगण्यासाठी आमचं रिपोर्टर आपल्या सोबत आहेत. सध्या आपल्या सोबत आहे सोनाली शिंदे जी गिरगावहून आपल्या सोबत आहे आणि आमचा रिपोर्टर राहुल झोरी या बीकेसीहून आपल्या बरोबर आहे. सगळ्यात आधी सोनाली, मी तुझ्याकडे येते. आज शिवस्मारकाचं भूमिपूजन करण्यात येणार आहे. अनेक दिवसांपासून याची तयारी सुरू होती. काय आत्ताची तयारी आहे, काय नेमकं वातावरण पाहायला मिळतंय?
अनेक दिवसांपासून चर्चेत असणारं, मग ते वेगवेगळ्या राजकीय कारणांमुळे असेल किंवा भाजपमुळे असेल, ते शिवस्मारकाचं भूमिपूजन आज पार पडतंय. 11:30 वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मुंबई विमानतळावर पोहोचणार आहेत. त्यानंतर ते पनवेल येथील पाताळगंगा, जिथे सेबीच्या NISM या कार्यालयाचं उद्घाटन असणार आहे, तिकडे ते जाणार आहेत आणि त्यानंतर INSच्या हेलिकॉप्टरने ते मुंबईत येतील आणि साधारणपणे ते 1:15, 1:55 पर्यंत राजभवनला पोहोचणार आहेत. त्याच्यानंतर मधला जो वेळ आहे तो त्यांनी राखीव ठेवलेला आहे आणि त्यानंतर बरोबर 2:55ला, 2:40 वाजता ते बीकेसीकडे रवाना होतील आणि 3:15 वाजेपर्यंत, 2:55 वाजता ते शिवस्मारकाच्या भूमिपूजनाकडे रवाना होतील आणि 3:15 वाजता ते इथून निघतील बीकेसीवर. बीकेसीची सभा जी आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. एक म्हणजे विनायक मेटे नाराज आहेत, त्यांना शिवस्मारकाच्या भूमिपूजनासाठी समुद्रामध्ये नेलं जाणार नाहीये. दुसरी गोष्ट, जे मंच असणार आहेत बीकेसीतले, तिथे सुद्धा त्यांना काय स्थान मिळतं हे सुद्धा आपल्याला बघावं लागणार आहे. शिवसेनेने जरी उद्धव ठाकरे यांनी जरी आपली नाराजी नसल्याचं सांगितलं असलं तरी अनेक लोक नाराज आहेत, कारण भाजपने फक्त आणि फक्त त्यांचाच प्रचार या सगळ्या रॅलीमध्ये केलेला आहे. त्यामुळे हे सुद्धा बघावं लागणार आहे. त्यामुळे दिवसभरामध्ये काय राजकीय नाट्य घडतं का याकडे सुद्धा लक्ष ठेवावं लागणार आहे. सानिका,
अगदी दिवसभरात काय राजकीय नाट्य घडतं हे बघावं लागणार आहे. सोनाली, याचे अपडेट्स आपण घेत राहणार आहोत. Thank you very much तू दिलेल्या अपडेट्सबद्दल. यानंतर आपण जाणार आहोत, आमचा रिपोर्टर राहुल झोरी या बीकेसीहून आपल्या सोबत आहे. राहुल, आपण काय परिस्थिती गिरगावमध्ये आहे ती पाहिली, पण त्याचबरोबर दुपारी मोदी जे आहेत ते बीकेसीला येणार आहेत, तिथे मेट्रो 3चं भूमिपूजन करण्यात येणार आहे, तिकडे मोदी भाषण करण्याची शक्यता देखील आहे. काय नेमकी तयारी तुला आता बीकेसीत पाहायला मिळते?
सानिका, नक्कीच 4 वाजेपर्यंत संध्याकाळी 4च्या सुमारास मोदी बीकेसीमध्ये पोहोचतील. खरं तर बीकेसीतली सभा अनेक दृष्ट्या महत्त्वाची आहे, कारण मुंबई महानगरपालिकेच्या प्रचार सभेची सुरुवात बीकेसीच्या सभेला म्हणायला हरकत नाही. कारण एकंदरीत जर बघितलं तर गेल्या काही दिवसांपासून जे राजकारण सुरू आहे, ज्या पद्धतीनं भाजप ब्रँडिंग करत आहे, शिवस्मारकच असेल, इतर अनेक विकास मुद्द्याचा असेल, त्याची कुठे ना कुठे पंतप्रधानांच्या हस्ते सुरुवात जी होती आहे ती थेट मुंबई नगर महानगरपालिकेच्या प्रचार सभेला सुरुवात होते असं म्हणायला हरकत नाही. आज मेट्रोच्या याचं देखील उद्घाटन होणार आहे. अनेक विकास कामांचं उद्घाटन, मोठ्या विकास कामांचं उद्घाटन आज मोदींच्या हस्ते होत आहे. त्यामुळं अर्थातच शिवस्मारकाचा अजेंडा भाजप राबवते अशी एक जी चर्चा होती त्याला कुठेतरी आज या सगळ्या दृष्टीनं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं की कालपर्यंत कुठेही न दिसणारी शिवसेना आज तरी यामध्ये सामील होणार का हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. कारण काल मातोश्रीवर जी बैठक पार पडली त्यामध्ये अतिशय महत्त्वाची जी चर्चा झाली, शिवस्मारकाला आमचा विरोध नाही, शिवस्मारकाबद्दल नाराजी व्यक्त करू नका आणि जोपर्यंत हा सगळा कार्यक्रम पार पडत नाही तोपर्यंत कुठलीही नाराजी व्यक्त करू नका असे स्पष्ट आदेश मातोश्रीहून देण्यात आलेले आहेत. मात्र काल जरपर्यंत तुम्ही जर सामील झाला नसाल तरी आज मोठ्या संख्येनं या सगळ्या सोहळ्यामध्ये सामील व्हायचे आदेश मातोश्रीहून देण्यात आले. त्यामुळं आज सकाळपासूनच बघितलं तर काल जिथपर्यंत भाजप दिसत होतं त्या प्रत्येक झेंड्याला आता एक शिवसेनेच्या झेंड्याची जोड मिळाली आहे. त्यामुळं एकंदरीत आज दिवसभरातल्या राजकीय घडामोडी नक्कीच पुढची राजकीय समीकरणं ठरवण्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहेत. मुंबई महानगरपालिकेच्या विकासानुसार आणि या सगळ्या महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर काय नेमकं आज राजकीय समीकरणं घडतायत हे पाहणं महत्त्वाचं आहे.
अगदी त्याचबरोबर नेमकं मोदी आज त्यांच्या भाषणात काय म्हणतात यावर सुद्धा आपण लक्ष ठेवून असणार आहोत. राहुल, thank you very much तू दिलेल्या सविस्तर अपडेट.